नमस्कार, मी दीपाली पेडामकर किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे व्हेज रावस फ्राय. तुम्ही म्हणत असाल ही पनीर असेल किंवा सुरणाचे काप असेल, नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा. मग आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. इकडे मी कच्ची केळी घेतलेली आहेत. आता ह्याच्या मी साला काढत आहे. इकडनं कट करून सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला याची. हे असं आपल्याला कापायचं आहे. आणि हे आहे ना केळीचं पा केळीचे ज्या सालीचं जे पा सर्व असतं ना ते काढून घ्यायचं आहे. आपल्याला पांढरं असं केळीचं दिसली पाहिजे आतून. अशा पद्धतीने इकडे आपल्याला हा केळा असा पकडायचा आहे. हा केळा आपल्याला असं पकडायचा आहे आणि हे समोर पहिलं आधी छोटंसं कट करून घ्यायचं आहे, मग असं थोडंसं मोठ जाडसर अशा पद्धतीने कट करायचं आहे. जाडा हा अगदी पातळ करायचा नाही आहेत ह्या फोडी असं. आणि मग सुरीचं जे पॉईंट असतं ना त्याच्याने आपल्याला इथे असं थोडंसं असं आतपर्यंत टर्न करून राऊंड शेपमध्ये करून घ्यायचं आहे.
हे बघा, आणि ही आपली करंगली आहे ना, हे थोडंसं असं टर्न करून आत टाकायचं बोट असं. हे आलं की नाही रावस माशासारखं शेप. हे बघा, बाकीचे पण मी असेच कट करून घेते. हे बघा, आपला व्हेज मासा कापून रेडी आहे. हे बघा, कट करून घेतलेत मी आणि पाण्यामध्ये ठेवलेत काळे पडू नये म्हणून. चला त्याचा मसाला बनवूया आपण. इकडे मी सुके मसाले घेतलेत, हळद घेतलाय, मालवणी मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, मीठ घेतलंय आणि इथे मी कोकमं दोन भिजवून घेतलेली आहेत. तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू पण तुम्ही वापरू शकता. मी कोकमं वापरते. कोकमाला थोडा पाण्यात भिजत ठेवलं होतं मी. आता आपण आता हे जे मसाले आहेत ते आपण एका ताटात टाकूया. आणि हे कोकमाचं पाणी आणि हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी थोडंसं टाकलं आहे परत कोकमाचंच. मसाले चांगले कालवून घेतलेत. याच्यामध्ये आता मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकत आहे. हे बघा, एक चमचा मी तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि जे कोकमाचं पाणी होतं तेच आपल्याला वापरायचं आहे.
आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन टाकायचं आपल्याला, थोडंसं पातळ करायचं आहे. हे बघा, असं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपले व्हेज रावस, मी असं ताई हळूहळू बोलते, ह्याच्यामध्ये असं डीप करून घ्यायचं आहे छानपैकी. आतमध्ये पण थोडासा मसाला टाकायचा आहे आणि ते साईडला लावून ठेवायचं आहे. ताई हळूहळू कशासाठी बोलते, ताईला बरं नाही आहे, थोडंसं पावसाळ्यामुळे क्लायमेट चेंज झाल्यामुळे आवाज घसासुद्धा थोडा बसलेला आहे. येस, पावसाळ्या सीझनमध्ये मच्छी मिळत नाही जास्त, त्याच्यामुळे अशी डिश तुम्ही तयार करून खाऊ शकता. चला आता आपण फ्राय करायला घेऊया. इकडे मी तवा तापायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तेल टाकत आहे आणि त्याच्यावरती आता हे तेल आपला तापलं आहे, लसूण आहे, दोन लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, कढीपत्ता टाकलाय, हे आपले मसाला लावलेले कच्च्या केळी, त्याला रावस म्हणून मी नाव दिलं आहे. आणि ह्या रव्यामध्ये आपण डीप करायचं आहे.
बाकीचे पण मी असे मसाला लावून घेते. थोडंसं तेल सोडूया. हे तुटण्याची वगैरे काही शक्यता नसते, सहज पलटी होतात ते, चिटकत वगैरे नाही याचं. परत थोडंसं तेल सोडूया. हे जे आपले लसूण आणि कढीपत्ता आहे तो साईडला पण तुम्ही करू शकता. ह्याचं काम झालं आहे, ह्याच्याने फक्त याला सुगंध येतो छान. जसं आपण मासे फ्राय करतो सेम त्याच पद्धतीने ह्याला फ्राय करायचं आपल्याला, चारी बाजूनी उभं वगैरे करून.
एकामेकाचा सपोर्ट करून बाकीचे नग नंतर ते साईडचे उभे करू. आता हे आपलं रेडी आहे. मी बाकीचे पण असेच फ्राय करून घेते आणि मग तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. व्हेज रावस आपले सर्व फ्राय झालेले आहेत. आता मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहेत माझे व्हेज रावसची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण नक्की करा. चांगलं की वाईट पण सांगा नक्की मला.